७२ तासांत जीवनात असा बदल येणार, स्वतः आश्चर्यचकित व्हाल. १ ते ८ एप्रिल २०२५ तो काळ संपला आहे जे इतरांच्या दबावाखाली. सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या चांगल्या काळाची सुरुवात होणार आहे. पुढील ७२ तासात तुमच्या जीवनात असा बदल येणार आहे की तुम्ही स्वतःच आश्चर्यचकित व्हाल. भगवान श्री गणेश यांच्या कृपेने आता तुमच्या जीवनात धन आणि वैभवाचे आगमन होणार आहे आणि तुम्हाला कोणाच्याही भीतीत राहण्याची गरज नाही. तो काळ संपला आहे जेव्हा तुम्हाला इतरांच्या दबावाखाली जगावे लागले, कारण जेव्हा तुम्ही अडचणीत असता तेव्हा कोणीही मदतीला येत नाही. म्हणून आता इतरांच्या बोलण्यावर विश्वास ठेवू नका आणि तुमच्या अंतर्मनाची जी दिशा आहे त्याचाच अवलंब करा. तुमचे ध्येय तुम्ही स्वतः ठरवा. जर तुम्ही बसून नशिबाच्या भरोशावर सगळं होण्याची वाट पाहत राहिलात तर तुम्हाला यश कधीच मिळणार नाही. आता वेळ आली आहे की तुम्ही मेहनत करा आणि तुमच्या ध्येयासाठी पूर्णपणे समर्पित व्हा. जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत थांबायचं नाही, कारण विजय त्यालाच मिळतो जो आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी जीव तोडून मेहनत करतो. जर तुम्ही खरी मेहनत केली तर ती गोष्टही मिळू शकते जी तुमच्या नशिबात नव्हती, आणि जर तुम्ही मेहनत केली नाही तर जे तुमच्या भाग्यात लिहिलं आहे तेही हरवू शकता. ही दुनिया मेहनती लोकांना त्यांचा हक्क देते आणि आळशी लोकांना मागे टाकते. सिंह राशीच्या लोकांनो, आता तो वेळ जवळ आला आहे जेव्हा तुमच्या जीवनात आनंदाची लहर येणार आहे. तुमच्या कुंडलीत जो शुभ योग बनला आहे तो आता पूर्ण प्रभावात येत आहे. हा योग इतका शक्तिशाली आहे की त्याच्या परिणामामुळे तुमच्या जीवनात समृद्धी, वैभव आणि भरभराटी येईल. आता तुमच्या जीवनात सुखद क्षणांची सुरुवात होईल आणि तुमच्या प्रत्येक इच्छेची पूर्तता होऊ लागेल. तुमच्या भाग्यात जे शुभ योग निर्माण झाले आहे ते कोणत्याही सामान्य घटनांचा संकेत देत नाही. हे योग तुमच्या जीवनात आनंदाची वर्षा करणारे आहेत आणि तुम्हाला ते सर्व काही देणारे आहेत ज्याची तुम्ही कधी इच्छा केली होती. तुमच्या पूर्वजन्मातील शुभ कर्मांचे फळ आता तुम्हाला मिळणार आहे. ग्रहनक्षत्रांनी स्पष्ट संकेत दिले आहेत की आता तुमच्या जीवनात प्रत्येक दिवस उन्नतीचा आणि प्रत्येक रात्र यशाने भरलेला असेल. सिंह राशीच्या लोकांनो, सध्या भगवान गणपतींची विशेष कृपा तुमच्यावर आहे, त्यामुळे हा काळ तुमच्यासाठी अत्यंत शुभ सिद्ध होऊ शकतो. आज जे प्रयत्न तुम्ही कराल त्याचे 10 पट अधिक फळ तुम्हाला मिळेल.
जे लोक आज तुम्हाला दुर्लक्षित करत आहेत, तुमची चेष्टा करत आहेत, तेच लोक उद्या तुमच्या यशासमोर नतमस्तक होतील. तुमच्या जीवनात इतका मोठा बदल येणार आहे की लोक तुमच्या नशिबाचे कौतुक करताना थकणार नाहीत. जे आज तुम्हाला तुच्छतेने पाहत आहेत, तेच उद्या तुमच्या नशिबाची स्तुती करतील आणि त्यांच्या मनात येईल की काश त्यांचेही नशीब तुमच्यासारखे असते. पुढील ७२ तास तुमच्या जीवनातील सर्वात महत्त्वाच्या काळापैकी एक ठरणार आहेत. या काळात तुमच्या आयुष्यात अनेक मोठे बदल घडतील, चमत्कार होतील आणि तुम्हाला मनासारखे लाभ मिळतील. लक्षात ठेवा, ईश्वराच्या दरबारात उशीर होऊ शकतो, पण अन्याय कधीही होत नाही. योग्य वेळ आल्यावर नशिबाचा खेळ सुरू होतो आणि तीच घडी आता तुमच्या जीवनात आली आहे. आता कोणीही तुम्हाला यश मिळवण्यापासून रोखू शकत नाही. सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या नशिबाचे ग्रह आणि नक्षत्र वेगाने बदलत आहेत आणि हा बदल इतका अद्भुत असेल की तुम्ही स्वतःवरही विश्वास ठेवू शकणार नाही. हा काळ तुमच्या जीवनाला नवीन दिशा देणारा आहे. त्यामुळे आत्मविश्वास आणि उत्साहाने पुढे जा. आता तुमचे नशीब नव्या आकारात घडत आहे. यशाचे सर्व दरवाजे तुमच्यासाठी उघडले गेले आहेत. आता तुम्हाला फक्त श्रद्धा आणि समर्पणाने पुढे जायचे आहे. तुमच्या जीवनात जे घडणार आहे त्याचा तुम्ही अनेक वर्षांपासून स्वप्न पाहत आहात. हा बदल इतका चमत्कारी असेल की तुमच्या डोळ्यांवर विश्वास बसणार नाही. पण हे स्वप्न नाही, तर वास्तव आहे. आता तुमच्या जीवनात असे अद्भुत प्रसंग घडणार आहेत जे तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाच्या जीवनात अपार आनंद भरेल. तुमच्या विरोधकांना ईर्ष्या वाटेल आणि ते असहाय्य होतील. सिंह राशीच्या लोकांनो, ब्रह्मांडातील ग्रहनक्षत्रांची स्थिती स्पष्ट संकेत देत आहे की तुमचे नशीब आता पूर्वीसारखे राहणार नाही. तुमचे भाग्य आता सिंहासारखे गर्जना करेल. तुमच्या विजयाचा मुकुट तुमच्या मस्तकावर असेल आणि तुमच्या जीवनात ऐश्वर्याची नवीन सुरुवात होईल. हा बदल रोखणे आता कोणाच्याही शक्तीत नाही. देवाने लाखो लोकांमध्ये तुम्हाला निवडले आहे की तुम्ही या शुभ घडीचा भाग व्हाल. आता तुमच्या जीवनात स्वर्गासारखे सुंदर दिवस येणार आहेत. विधात्याच्या लेखणीने लिहिलेले भाग्य कधीही व्यर्थ जात नाही.
ग्रह आणि नक्षत्रांचे हालचाल हे स्पष्ट दर्शवत आहेत की तुमचे नशीब आता चमकणार आहे. पुढील ७२ तास तुमच्यासाठी अत्यंत निर्णायक आहेत. मंगळ ग्रह तुमच्या यशाचे दरवाजे उघडत आहे, पण शनिदेव काही अडथळे निर्माण करू शकतात. त्यामुळे तुम्हाला आळस वाटू शकतो, मन कामात लागत नाही. या नकारात्मक ऊर्जेपासून तुम्हाला स्वतःला वाचवावे लागेल, अन्यथा हा अनमोल संधी हातातून निघून जाईल. सिंह राशीच्या लोकांनो, कोणत्याही परिस्थितीत तुमच्या ध्येयापासून विचलित होऊ नका. ज्या कार्यासाठी तुम्ही अनेक वर्षांपासून प्रयत्न करत आहात ते आता पूर्ण होणार आहे. देवाधिदेव महादेव यांनी निर्णय घेतला आहे की सर्व देवता आता तुमच्या बाजूने काम करणार आहेत आणि तुम्हाला अपार संपत्ती व समृद्धी देणार आहेत. यासाठी तुम्हाला एक छोटा उपाय करायचा आहे. रात्री झोपण्यापूर्वी एक पितळेचा लोटा पाण्याने भरून तुमच्या शय्येच्या जवळ ठेवा. पहाटे ब्रह्ममुहूर्तात सुमारे 4 वाजता उठून हे पाणी एखाद्या झाडाच्या मुळाशी अर्पण करा. या उपायामुळे तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल आणि सकारात्मक ऊर्जा प्रसारित होईल. जेव्हा घरात देवतांचा वास असतो तेव्हा त्या घरात कधीही दारिद्र्य येत नाही, पैशाची कमतरता राहत नाही आणि संपूर्ण कुटुंब नेहमीच सुखी राहते. हा उपाय छोटा असला तरी त्याचा प्रभाव मोठा असेल. सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या जीवनात जे बदल येणार आहेत ते तुम्हाला यशाच्या शिखरावर घेऊन जातील. त्यामुळे हा उपाय पूर्ण श्रद्धा आणि विश्वासाने करा आणि स्वतः तुमच्या यशाची वाट तयार करा. आता तुमचे नशीब बदलले आहे आणि आता कोणतीही शक्ती तुम्हाला थांबवू शकत नाही. तुमच्या जीवनात एक महाकाय परिवर्तन घडणार आहे आणि आता वेळ आली आहे की तुम्ही तुमच्या नशिबाला नवीन उंचीवर घेऊन जा. 3 विशेष योग, कार्यसिद्धी योग, अमृतसिद्धी योग आणि धनलक्ष्मी योग तुमच्या जीवनात यश आणि समृद्धीच्या द्वारांची उघडणी करणार आहेत. जर तुम्ही योग्य निर्णय घेतला तर तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला अनेक पटींनी मिळेल आणि तुमचे जीवन धनधान्याने समृद्ध होईल. तुमच्या कुटुंबासाठी तुम्ही अनेक त्याग केले, अनेक संकटे सहन केली, पण आता वेळ आली आहे की तुमच्या तपस्येचे फळ मिळावे. जे लोक कधी तुमच्यावर शंका घेत होते ते आता तुमच्या यशाने थक्क होतील. आता तुमच्या नशिबाचे दार उघडणार आहे आणि तुम्हाला असे वाटेल की संपूर्ण ब्रह्मांड तुमच्या मदतीसाठी कार्यरत आहे. सिंह राशीच्या लोकांनो, भगवान कुबेर स्वतः तुमच्या घरात धनवर्षा करण्यास सज्ज आहेत.
पुढील ७२ तास तुमच्यासाठी अत्यंत शुभ राहतील, त्यामुळे या संधीचा लाभ घ्या आणि तुमच्या जीवनाला एका नवीन स्तरावर घेऊन जा.